Chhagan Bhujbal यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी आली आहे. त्यांच्या Nashik इथल्या कार्यालयात पत्राद्वारे ही धमकी देण्यात आली आहे. यानंतर भुजबळांची सुरक्षा वाढवण्यात यावी अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. दरम्यान भुजबळांच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. याचा आढावा घेतलाय मुकुल कुलकर्णी यांनी. Chhagan Bhujbal यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी आलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर Chhagan Bhujbal यांच्या कार्यालयाबाहेर आणि घराबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय.
आपण आता अन्न नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांच्या निवासस्थानाबाहेर आहोत. भुजबळ फार्मच्या बाहेरची ही सुरक्षा व्यवस्था आहे. सुरक्षा व्यवस्था सकाळपासूनच सतर्क करण्यात आलेली आहे. याचं कारण असं, Chhagan Bhujbal यांना पुन्हा एकदा धमकी आलेली आहे. याआधी त्यांना धमकीचे एस एम एस आलेले होते, फोन आलेले होते. मात्र आता आपण बघतोय की धमकीचं पत्र Chhagan Bhujbal यांच्या भुजबळ फार्म येथील कार्यालयामध्ये आलेलं होतं आणि त्यानंतर सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. सुरक्षा व्यवस्था अधिक सतर्क करण्यात आलेली आहे. नेमकं हे पत्र कोणी पाठवलेलं होतं, या पत्रामध्ये काही मोबाईलचे नंबर आहेत, काही गाड्यांचे नंबर आहेत, त्या गाड्यांचे आणि मोबाईल नंबर नेमके कोणाचे आहे, त्यामधली सत्यता काय आहे हे तपासण्याचं काम एका बाजूला सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला Chhagan Bhujbal यांच्या भुजबळ फार्म इथल्या निवासस्थानाला छावणीचं स्वरूप प्राप्त झालंय. आतमधल्या बाजूला बघतोय आपण, जिकडे बघावं तिकडे पोलीसच पोलीस नजरेस पडत आहेत. हा जो तंबू आहे हा गेल्या एक ते दीड महिन्यापासून इथेच आहे आणि इथे पोलिसांचा चोवीस तास पहारा असतो. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या निगराणीखाली आत्ता सध्याचा देखील बंदोबस्त आपण बघतोय. रॅपिड ॲक्शन फोर्स असेल किंवा अंबड पोलीस ठाण्याचे कर्मचारी असेल, हे सर्वजण पहारा देत आहेत. त्यामुळे ह्या नेमक्या धमकीच्या पत्रामागचं सत्य काय आहे हे उलगडण्याचं काम एका बाजूला सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींचे मेळावे घेत Chhagan Bhujbal हे राज्यभर दौरे करत आहेत. ते जिथे जिथे जात आहेत तिथे दे-, देखील मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त असतो. आजही भुजबळ येवला या त्यांच्या मतदारसंघामध्ये राहणार आहे. त्या मतदारसंघातील दौऱ्यादरम्यान देखील मोठा पोलीस बंदोबस्त त्यांच्यासोबत राहणार आहे. कॅमेरामॅन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Maza, Nashik.
दरम्यान या धमकी संदर्भात मंत्री Chhagan Bhujbal यांचीही प्रतिक्रिया आली आहे, आपण पाहूया.
गेल्या काही महिन्यामध्ये जे आहे चार पाच वेळा जे आहे हे पत्र वगैरे सगळे आलेले आहेत, ते सगळे पाठवले आहेत आपण पोलिसांना. आता या याच्यामध्ये मात्र जे आहे बरीचशी माहिती, त्या काही नंबर्स दिलेले आहेत, कुठे मीटिंग झाल्या हे सगळं दिलेलं आहे. परंतु शेवटी आपण सगळं पोलिसांवर सोडून द्यायचं, तर घरी बसू शकत नाही किंवा आपण घेतलेली जी भूमिका आहे, आयडिओलॉजी आहे, ती बदलू शकत नाही. हे सुपाऱ्या बिपाऱ्या ज्या आहेत, पूर्वी ते ते गँगवारच व्हायचं सुपाऱ्या घेऊन, ते बरंचसं जे आहे मी होम मिनिस्टर असताना ते आटोक्यात आलं होतं.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.